Sanvidhan Kalam News, आपल्या हक्काचं व्यासपीठ.
अंधार जागला चांद हा भागला दाटू जरी सावल्या, ज्योत प्रकाशाची माते तुझी खाशी वाटा किती दावल्या. शिवशक्ती धावगे, शिवशक्ती धावगे, शरणांना पावगे, आधार जीवा संकटे हारशी, सद्गतीत धावशी, दिवस नवा तुझ्या पदराची.
येणारे काळातील दिनांक 31 मे 2025 रोजीची ही जी जयंती आहे, लोककल्याणकारी राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती आहे. म्हणजे आज 300 वर्ष झाले अहिल्यादेवी होळकरांचा राज्यकारभार अजूनही लोकांच्या स्मृतीतून जात नाहीये. त्यांनी जे घाट बांधले, नद्या नाले साफसफाई केली, बहुजन समाजाला त्यांनी प्रेफरन्स दिला, महिलांना शिक्षणासाठी त्यांनी मदत केली, महिलांना शिक्षणासाठी पुढाकार घ्यायला लावला. असे अनेक प्रकारची कामे जे आहेत ते लोकमाता अहिल्यादेवी होळकर यांनी केले. त्यांची ही जी जयंती आहे ती खास आहे, कारण ती 300 वर्ष त्यांना पूर्ण झालेले. तर मग या निमित्ताने सारसबाग मध्ये जे स्मारक आहे अहिल्यादेवी होळकरांचं, तिथं आपण दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सकाळी 8 वाजल्यापासून ते रात्री 10 वाजल्यापर्यंत विविध प्रकारचे सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम घेत आहोत. त्याच्यामध्ये रक्तदान शिबिर असेल, भोजन समारंभ असेल, त्यानंतर सजावट असेल, रोषणाई असेल, त्यानंतर मिरवणूक वगैरे, मिरवणूक पण असते आपली, मिरवणूक असेल, आणि जे IAS IPS अधिकारी झालेले आहेत किंवा शिक्षणामध्ये काही विद्यार्थ्यांनी नाविन्य मिळवले, गुणवत्ता मिळवलेली आहे, तर त्या विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ या ठिकाणी होणार आहे. तर असा म्हणजे सांस्कृतिक आणि सामाजिक कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. तर पुणे शहरातील सर्व जे अहिल्या भक्त आहेत किंवा अहिल्यादेवी यांना मानणारा जो वर्ग आहे त्यांनी तिथं यावं अशी मी सर्वांना विनंती करतो. आणि लोकमाता अहिल्यादेवी होळकर जे आहेत त्या 300व्या जयंतीनिमित्त सर्व पुणे शहराच्या वतीने अभिवादन करण्यासाठी तिथे लोक जमतील अशी मी आशा बाळगतो.
सोबत कार्याध्यक्ष शिवाजी भाऊ गुरुवे आहेत. तर भाऊ, काय सांगाल आपण, पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची जयंती आहे, एवढ्या थाटामाटात ही जयंती साजरी होणार आहे, तर आपली काय प्रतिक्रिया असेल?
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 300वी त्रिशताब्दी साजरी होत असताना आम्हाला खूप आनंद होत आहे. या जयंतीमध्ये जे काही सर्वसामान्य नागरिक असतात ते मोठ्या उत्साहाने जनसमुदाय त्या ठिकाणी उपस्थित राहत असतो. याही वर्षी सर्वांना मी विनंती करतो समितीच्या वतीने की सर्वांनी कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर म्हणजे या सामाजिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा, शैक्षणिक क्षेत्रातील श्री सन्मानाचं जे प्रतीक आहे त्या प्रतीकाचा आपल्याला 300वी जयंतीच्या स्वरूपातून साजरे करण्यात येत आहे. या कार्यक्रम करत असताना सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक हा कार्यक्रम आपल्या आयोजक समिती उमेश अण्णा कोकरे यांच्या माध्यमातून आपण करत असतो. पुणे शहरातील सर्व तमाम नागरिकांना, बंधू भगिनींना माझी विनंती आहे की सदर कार्यक्रमाला उपस्थित राहून आपण कार्यक्रमाची शोभा वाढवावी, तसेच या भागातील जो काही कार्यक्रम होईल त्याला उपस्थिती दाखवावी, अशी सर्व समितीच्या वतीने मी सर्वांना जाहीर आवाहन करतो.